समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पलूस तालुक्यातील भिलवडी येथील क्रीडा शिक्षिका प्रियंका भगत यांना क्रीडा क्षेत्रातील प्रतिष्ठेचा मानला जाणारा भारत गौरव विशेष पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. हा भव्य पुरस्कार सोहळा नवी दिल्ली येथे नऊ डिसेंबर रोजी पार पडला. याप्रसंगी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान तसेच सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथील ॲडव्होकेट पुष्पा काली रमण यांच्या हस्ते प्रियंका भगत यांना सन्मानपूर्वक पुरस्कार प्रदान करण्यात आला. मान्यवरांच्या उपस्थितीत झालेल्या या समारंभात देशभरातील विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती सहभागी झाल्या होत्या. प्रियंका भगत या सध्या भिलवडी शिक्षण संस्था भिलवडी येथील सेकंडरी स्कूलमध्ये क्रीडा शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. क्रीडा क्षेत्रात त्यांनी केलेल्या सातत्यपूर्ण आणि प्रेरणादायी कार्यामुळे त्यांना यापूर्वीही राज्यस्तरीय व राष्ट्रीय पातळीवरील अनेक पुरस्कार मिळाले आहेत. विशेष म्हणजे त्यांना ध्यानचंद क्रीडा पुरस्काराने देखील गौरवण्यात आले आहे. नुकत्याच मिळालेल्या भारत गौरव पुरस्कारामुळे भिलवडी शिक्षण संस्था तसेच सांगली जिल्ह्याच्या शैक्षणिक व क्रीडा क्षेत्राच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. त्यांच्या या यशामुळे विद्यार्थ्यांमध्ये क्रीडाविषयक आवड निर्माण होत असून अनेक युवक युवतींसाठी त्या प्रेरणास्थान ठरत आहेत. हा प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळाल्यानंतर गौरवमूर्ती प्रियंका भगत यांच्यावर शिक्षण, क्रीडा, सामाजिक व राजकीय क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यांच्या पुढील क्रीडा कार्यासाठी सर्वत्र शुभेच्छा व्यक्त केल्या जात असून सांगली जिल्ह्याला त्यांच्या कार्याचा अभिमान वाटत आहे.
एक बार तालियां बजाएं इन बच्चों के लिए, महाराष्ट्र से आए हैं.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.